If you can't see me, I see a way to go. Make a way to go.
आम्ही जस्ट पोहोचलो आता आणि आम्ही सोलमध्ये अपार्टमेंट घेतलेला आहे आणि इतकं सुंदर आहे ते. म्हणजे आजूबाजूचा जो एरिया आहे तो बघून इतकं भारी वाटतंय. आणि आम्ही साऊथ कोरिया मूवीमध्ये बघत होतो, आम्ही के ड्रामा खूप बघतो, आम्हाला खूप आवडतं. तर इथे आल्याच्या नंतर प्रत्यक्षात आहे ना आपल्याला आपण फील करू शकतो का साऊथ कोरिया कसं आहे. आणि साऊथ कोरियाचं ना आपलं जे कल्चर आहे ना ते थोडंसं सिमिलर आहे. आपल्या इथे सुद्धा कसं आपण घरात जेव्हा येतो तर शूज वगैरे जे असतात ना ते बाहेर काढून ठेवतात, मग आपण आतमध्ये जातो. इथे पण तशीच पद्धत आहे. तर आमचे सगळे शूज वगैरे आम्ही इथे जस्ट काढून ठेवले. आम्ही जस्ट आलो, सगळ्या बॅग्स इथे ठेवलेल्या आहेत. तर इथे हे हे एंट्रन्स आहे आणि इथे आल्या आल्या लगेचच किचन आहे. तर हे बघा, हे किचन आहे मस्त असं क्लीन सगळं. आम्ही येण्या अगोदर आहे ना हे अपार्टमेंट आहे त्यांनी क्लीन केलं आणि म्हणून एकदम फ्रेश वाटतंय.
आणि वॉशिंग मशीन पण दिलं आहे.
आणि इथे वॉशिंग मशीन पण आहे. आणि हो, आम्ही चौघ जण आहोत म्हणून इथे अम्ब्रेला सुद्धा चौघांसाठी ठेवलेला आहे, कारण की इथे पाऊस पाऊस येण्याची शक्यता आहे म्हणून. इथे चिमणी, परत इथे काही वस्तू सुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत. हे बघा.
हम्म.
पप्पा,
आणि इथे सुद्धा हे बघा, हम्म भरपूर भांडे आहेत पण.
ठीक आहे, बऱ्यापैकी भांडे आहे.
आणि इथे सुद्धा ग्लासेस वगैरे आहे. आणि एक गोष्ट चांगली आहे, इथे भांडे क्लीन केले ना तर इथे ठेवायचे, म्हणजे भांड्यांमध्ये जेवढं पण पाणी आहे ते निघून जातं.
हम्म.
आणि इथे सगळं आहे, सिंक आहे, क्लिनिंग सगळं सगळं केलेलं आहे, स्पून वगैरे आहे इथे.
काय क्लिनिंग वगैरेच नाही. I think याच्यामध्ये स्पून वगैरे. हम्म.
फ्रीज मध्ये
आणि इथे सुद्धा इथे ड्रायर वगैरे दिलेलं आहे त्यांनी.
हम्म. हम्म.
आणि डिशवॉशर पण आहे इथे, I think. नाही, डिशवॉशर नाही आहे.
नाही, डिशवॉशर नाही.
अच्छा, हम्म अवन आहे.
आणि फ्रीज आहे इथे, ओव्हन आहे.
आणि इथे बघा डायनिंग एरिया असा आहे, चौघ जणांचा बसायला सरळ.
ओके. सरळ सरळ लाईन मध्ये तो.
आणि इथे हा एक बेडरूम आहे आणि इथे टीव्ही आहे. मस्त आहे बघा, ड्रेसिंग टेबल. इथे जॅकेट्स वगैरे आमचे जे आहेत ना ते इथे आम्ही आता लावणार आहोत. कसं वाटतंय परी?
आपल्या रूम, आपल्या रूम मध्ये आणि हे
छान वाटतं ना हे? हा शावर एरिया आहे.
तर हे जी प्रॉपर्टी आहे ही न्यूली रिनोव्हेटेड आहे.
हो,
त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही जस्ट रिनोव्हेशन केलं आणि आणि
टाटा! हे आपलं रूम, हे माझं.
आणि हा अजून एक रूम आहे, अजून एक रूम आहे.
हे परी बेलासाठी बघा, हा इथे एक बेड परी बेलाचा आणि इथे एक परीचा.
नाही, हे तुमचं नाही.
अरे तुमचाच म्हणतोय मी.
तुमचा ग, तुमच्या दोघींचा. विंडो पण आहे इथे, ओपन करू मस्त.
पण हे काय आहे मम्मा? हे काय आहे?
ते ब्लाइंड्स आहेत ना,
ब्लाइंड्स हे ना खाली आपण करू शकतो बेला ना, असं उजेड आला ना तर खूप तास करायचं रात्री असं, आणि मग परत हळूहळू वरती करून द्यायचं.
उजेड आला ना खूप जास्त.
जोरात नाही करायचं ना, हळूच करायचं.
मग ते तुटून झालं.
हा, ते जॅकेट तिथे ठेवायचे आपल्याला, चला हँगर मध्ये इथे लावायचे.
हे बघ इथे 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 लावतो मी तुला.
चला
हे माझं ते बेलास आहे.
ओके चल
हा तुम्ही घ्या. आता यांनी वाटून घेतलेला आहे. आता आम्ही प्रवास खूप केलेला आहे, बावीस तेवीस तासाचा,
हँगर
थांबा.
आणि आता आम्ही फ्रेश होतो, काहीतरी खातो आणि मग आम्हाला एकदम छानशा ठिकाणी जायचं आहे. घेऊन जाईल मी तुम्हाला आणि थोडीफार माहिती सुद्धा देण्याचा प्रयत्न करेल.
हो, आणि इथे जे वाजले ते अडीच.
वॉशरूम अडीच वाजले दुपारचे.
ठीक आहे चला.
चला आम्ही तयार झालेलो आहोत. तर तुम्हाला मी माझा लुक दाखवते. ही जीन्स घातलेली आहे, त्याच्यावरती ब्लॅक कलरचा टॉप आणि असा आहे आजचा माझा लुक. आणि बेला बघा इथे अशीच रेडी झालेली आहे. बेला आणि परीने ब्लॅक कलरची जीन्स जॅकेट घेतलेले आहे, कारण की रात्री थंडी वाजू शकते. आणि त्यांचं पण छान आवरलेलं आहे, न्यू न्यू जॅकेट आहे बघा. हिने ना सनग्लासेस लावले, छान दोघींचं पण आवरलेलं आहे मी.
हे बघ,
आणि आलो आम्ही आणि त्यानंतर थोडासा रेस्ट केला, लगेचच आवरला, आता निघतो. तर आम्ही जाणार आहोत सोल टावर बघायला, आणि त्याला सोल टावर पण म्हणतात, एन टावर पण म्हणतात.
नामसान टॉवर पण म्हणतात, नामसान टॉवर पण म्हणतात.
हां, तर वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. आणि सगळं मी तुमच्यासोबत शेअर करायला खूप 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 एक्सायटेड आहे.
मी नामसन टावर बोलणार.
आणि हे बघा तुम्हाला आमचा थोडासा आजूबाजूचा एरिया दाखवते तुम्हाला. बघा इथे इथे राहतो ना तर थोडंसं ना असं इंडियासारखंच फील होतंय थोडंसं. ते घर, छोटे छोटे रस्ते आणि तुम्हाला माहिती आहे हो हो ते वायर्स वगैरे असे ते थोडंसं असं गुंडाळलेलं.
हम्म हे पोल्स इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटीचे अशा पार्किंगमध्ये लावलेल्या गाड्या.
आणि हो, आणि कोरियन कल्चर आणि आपलं इंडियन कल्चर थोडंसं सिमिलर आहे. तर चला आता मी बॅग घेते, त्याच्यामध्ये सगळं कॅरी केलेलं आहे. हे पिंक आहे बघा, छोटीशी स्कूटर आहे. आणि इथले रस्ते तुम्हाला बघा दिसत असेल बघा, असे एकदम वरती असे चढायचे एकदम रस्ते आहे.
स्टीफ आहे थोडे.
हो, आणि इथे पण एकदम खाली आहे. गाड्या पण असं घेऊन जायला तर आमची गाडी अशी येत होती ना, अशी भीती वाटत होती. आणि मागे सगळ्या बॅग्स ठेवले होते तर आवाज येत होता बॅगचा, आणि गेट गेट लावून घेतो. आणि तुम्हाला अपार्टमेंट कसं वाटलं नक्की सांगा मला.
राईट, आता इथून आपल्याला जायचंय बस स्टॉपकडे.
बस स्टॉपला हो, आम्ही बसने जाणार आहोत. तर बसने पण आहे ना थोडासा एक्सपिरियन्स वेगळा असतो. नॉर्मली कसं कारने तर ट्रॅव्हल करतच असतो. हे बघा इथे शॉप्स कसे बघा तुम्हाला दाखवते मी. इतके छोटे छोटे शॉप्स आहे, रेस्टॉरंट आहे.
भारी ना?
आपल्याला इकडचे कन्व्हिनियन्स स्टोअर सुद्धा एक्सप्लोअर करायचे आहेत, जे खूप फेमस आहे.
येस, हो, परीला स्पेशली.
मम्मा
हा ना राणी?
मम्मा, त्या तुझं टॉय शॉप भेटलं ना, त्या आपल्याला विचार.
हा हा, ही बघा मॅडम काय स्टाईल मारते व, सनग्लासेस वगैरे. <laughs> ते क्लिप्स किती छान आहे बेला.
Yellow white dot dot.
हम्म आम्ही आता टॅक्सीने चाललो आहोत टॉवरला जाण्यासाठी. बस पण जाते, पण बसने जर गेलं ना तर उशीर लागतो खूप. आणि आज तर पहिलाच दिवस आहे तर थोडंसं समजायला उशीर लागणार. बाकीचे जसे जे ॲप्स वगैरे आहेत ते तर डाउनलोड केलेले आहे आम्ही, पण मग भरपूर लोकांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं नॉर्मली ते असं उभं जरी राहिलं ना तर भरपूर टॅक्सी येतात जातात. तर नॉर्मली असा हात दाखवला ना, आपल्या भारतामध्ये कसं आपण असा हात दाखवतो, तर तसं मग केल्याने लगेचच मग टॅक्सी थांबते. तर आम्हाला लगेच ही टॅक्सी मिळाली आता जस्ट. आणि आता आम्ही टावरला जात आहोत आणि पाच मिनिटाचं अंतर आहे, कारण की आमच्याच आम्ही जिथे थांबलेलो आहोत ना तर तिथून ते टावर दिसत होतं आणि जवळ आहे, पण पायी पायी नाही जाऊ शकत एवढंच आहे, त्यासाठी मग गाडीने तर जावंच लागणार. तर आता पोचतो आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला केबल कारने जावं लागणार. तर तुम्हाला दाखवते मी.
잠시 후 시속 오십 킬로미터 과속 신호위반 단속 구간입니다.
आणि इथल्या टॅक्सी पण एकदम भारी. <laughs>
मस्त बघा, डिस्प्ले किती छान आहे.
हो ना, डिस्प्ले बघा केवढा मोठा आहे.
Nice car, nice car.
तर आमच्या अपार्टमेंट पासून इथे येईपर्यंत इथे येईपर्यंत fifty seven वॉन झालेले आहेत.
Korean won लागले. बघा, ही केबल कार इकडे जाते.
हो, हा तो टावर आहे.
समोर जो आहे तो अँड टॉवर और नामसान टॉवर जे
हा हा तिथे जायचं. हे बघा केबल कार बघा, ही थोडी वेगळी आहे. चला आम्ही पोहोचलेलो आहोत. टाइम वेस्ट न करता आपल्याला इथून जायचं आहे. बरी कम बापारी. आणि इथे सगळ्या टॅक्सीच असतात ते बघा. आणि टॅक्सी इथेच थांबते आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला केबल कारने जावं लागतं. हे बघा ऑलरेडी क्यू आहे.
मम्मा,
कुठे?
स्वित्झर्लंडला गेलो होतो ना मागच्या वेळी आपण.
हो, स्वित्झर्लंडला गेलो होतो. मग
एकदम भारी.
<laughs>
अजून असं ना ते असं हिट नाही होतंय की आपण इथं खरंच साऊथ कोरियामध्ये, कारण की आपण एवढ्या दिवसापासून एक्सायटेड होतो येणार येणार आणि अं, आलो.
हो ना, हा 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 हम्म.
एक दोन दिवस आपल्या, एक दिवस तरी लागेल आपल्याला ते रिअलाइज व्हायला की आपण खरंच इथेच आहे.
हो, आणि आपल्याला कॅश पण काढायची आहे. इथले जी करन्सी आहे ती पण आपल्याला एक्सचेंज करायची आहे ना.
अरे पण आता सध्या तरी आपण आपले जे ट्रॅव्हल कार्ड्स आहे ते यूज करू शकतो.
हा हा हो चालेल.
आपण ऑलरेडी इथलं एक ट्रॅव्हल कार्ड घेतलेलं आहे वाव पास म्हणून, पण ते टाइमच मिळाला नाही ते अं,
हा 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 टाकवायला.
नाही वेंडिंग मशीनमधनं घेण्याचा.
हो
आपल्याला वेंडिंग मशीन बघावी लागेल.
हो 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 ओके चालेल.
जे आपण मँगडॉंग स्ट्रीटला जाऊ आज संध्याकाळी, त्यावेळी बघू.
तर परत एकदा मी तुम्हाला सांगते, आम्ही टॅक्सीने आलो तर कोरियन वॉन झालेले आहे फिफ्टी सेवन हंड्रेड, म्हणजेच युरोजमध्ये साडेतीन युरो.
येस, आता इथे हे असे तिकीट्स आहे बघूया.
तरी पण ठीक आहे मला असं. हो ना, पंधरा हजार वॉन म्हणजे बघा ना.
Waiting forty minutes.
हो हो, चाळीस मिनिटं तिकीट्स घेतलेले आहे. आता हे फिफ्टी थ्री थाउजंड वॉन झालेले आहे. स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवते म्हणजे किती झालेले आहे इंडियन रुपीजमध्ये किंवा euros.
Yes, cable car एकदम त्रेपन्न हजार दिले आपण.
हो हो, त्रेपन्न हजार नाही, पण ते युरोजमध्ये मी सांगेन तुम्हाला, कारण की आता हे परत आता कॅल्क्युलेशन करून difficult.
Thank you up thanks lot.
या या चलो चलो चलो, ये show your ticket on third floor. चला.
Komal मॅडमने ह्यावेळी थोडी जबाबदारी जास्त घेतली, बॅग वगैरे घेतली तिने आणि मी मोकळा आहे थोडा.
हो, म्हणजे का नेहमी घेत नाही का बॅग मी?
अगं तू बॅग नाही, मी बॅग घेतो ना.
हा, तर ही त्याच्यासाठीच घेतलेली आहे. मग परिबेलासाठी काहीतरी स्पेशल म्हणजे थोडंफार, आणि त्यानंतर मग वॉटर बॉटल्स वगैरे. तर तिकीट्स घेतले आम्ही. आता वरच्या फ्लोअरला आलो आहोत आणि तुम्ही गर्दी बघू शकता आणि चाळीस मिनिटाची वेटिंग आहे. आणि जेव्हा पण असं सीझनमध्ये तुम्ही येता ना तर मग गर्दी असते, पण मग तुम्हाला खूप सकाळी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, तेव्हा गर्दी नाही राहत असं. पण मोस्टली एवढं सकाळी येण्यापेक्षा मोस्टली लोक काय करतात, संध्याकाळीच येतात किंवा दुपारी येतात. पण आम्हाला कसा उशीर झाला, ट्रॅव्हल करून आलो, पण एक तरी आम्हाला प्लेस कव्हर करायची होती. पण ठीक आहे, चाळीस मिनिटं तर चाळीस मिनिटं. आता फिरायला आलो तर तिथे असं उशीर होणार, थांबावं लागणारच, ऑब्विस आहे.
हम्म, ऑब्विस आहे.
सगळं काय आपलं मनासारखं नाही होऊ शकत. तर आता आता आमचा नंबर लागला लागल्यामध्ये जमा आहे. आणि इथून तुम्हाला बघा व्ह्यू दाखवते, सिटीचा व्ह्यू.
चला let's go.
चलो, एकदम मस्त
सुंदर दिसतंय पण. आणि ही गर्दी काय आहे तर कोमल सांगेल आता.
सनसेट बघण्यासाठी. सनसेट बघण्यासाठी खूप जास्त गर्दी होते. जे पण फेमस पॉइंट असतात तिथे.
मम्मा, आता मी मोठीच होते.
काय हो, चाळीस मिनिटाच्या जागी आम्हाला एक तास लागला.
आली आता.
एक तास वाट बघत होतो, पण फायनल आता नंबर लागला आमचा.
Very, very cheap. One pound
चला चला, वा, हे बघ केवढी मोठी ती केबल कार.
सर्वजण मावतील ना त्याच्यामध्ये?
हो,
There are at least fifteen people mounted.
At least fifteen का?
फिफ्टीन नाही परी, आयडली मला असं वाटतं ट्वेंटी ट्वेंटी फाय पर्सेंट आहे.
I can see everything from the above.
आणि आमच्या मागे तुम्ही बघू शकता जाण्यासाठी किती गर्दी आहे.
खाली रिटर्न जाण्याची गर्दी.
यायला पण गर्दी, जायला पण गर्दी.
वॉक करून जाऊ शकता.
पण आम्ही राऊंड ट्रिप घेतलेली आहे.
काय करतोय?
हा,
आता काय करतोय?
आता आपण परत वरती जाणार आहे लिफ्टने.
I'm going journey, keep holding me down. Yeah.
तिथे चल खाली.
सॉरी, आम्ही व्हिडिओमध्येच हे टॉवर बघत होतो आणि ही जी जागा आहे बघत होतो आणि आज त्याच जागेवर आम्ही उभं आहोत. इतकं भारी वाटतंय. इथे पण तुम्ही बघू शकता लव लॉक्स आहे.
लव लॉक्स.
हे बघा, इथे पूर्ण भरलेलं आहे आणि इथे फोटोज पण इतके छान येतील ना. आम्ही हळूहळू करणार आहे, का जास्त काही घाई गडबड करणार नाही आहोत.
हो,
हे बघा, थोडे ते इथे पण लिहित आहे सगळे बघा. हे बघा, हे इथे किती भारी. आणि आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे माहिती का काय आहे, हे खूप कलरफुल आहे. हे बघा किती छान आहे. इथून तुम्हाला सिटी दाखवते आणि सर्वात अगोदर तुम्हाला टॉवर दाखवते. इतकं छान आहे ना. आणि इथे उभं राहून ऍक्च्युली ना फोटोज खूप छान येतात. आणि आपल्याला अजून चालायचं आहे, थोडंसं फिरायचं आहे. आणि इथे कॅफेज वगैरे सुद्धा आहे, स्नॅक्स सुद्धा आहे. तर इथे तुम्हाला जास्त टाइम स्पेंड करायचा असेल तर कॅफेज आहे, तर तुम्हाला मी ते दाखवेन. पण आम्हाला हे फिरायचं आहे म्हणून सांगितलं आपण आहे ना व्हिडिओ, आम्ही तो व्हिडिओ शूट तर करत आहोत, पण आम्ही एन्जॉय पण खूप करत आहोत. आम्ही फोटोज काढून घेतो अगोदर. अगोदर तुम्हाला सिटी दाखवते मग. फोटोज काढून झालेले आहे. आता आम्ही इथे चाललो आहोत खाली. आणि ते इथे पण सगळे लॉक, हो, हे इथे सगळीकडे तेच आहे.
क्यूट वाला भेटला.
हे इकडचे जरा जास्त जुने आहेत.
हो ना.
हे बघ कसे हे गोल्डन. दीदी,
हे बघा. चलो परी बेना.
I don't wanna be six feet under. If you can't see me, I see a way to go. Maybe a way to go.
जेव्हा तुम्ही इथे येतात तर टॉवर असा दिसतो पूर्ण आणि तुम्ही बसू सुद्धा शकता. इथे ना फोटोज काढण्यासाठी ना खूप छान छान स्पॉट बनवलेले आहे. तिथे समोर पण आहे बघा, टॉवर पूर्ण डेकोरेट केलेला आहे. इथे पण त्यांनी सोल टॉवर लिहिलेला आहे. बघू शकता किती गर्दी आहे इथे. आतमध्ये शॉप्स पण आहे वेगळे.
शॉप्स आहे वेगळे आणि जर तुम्हाला अजून वरती जायचं असेल ना तर मग लिफ्ट पण आहे.
हा हो, जाऊया आपण तिथे पण. आणि इथे बघा हा सुंदर असा स्पॉट बनवलेला आहे. इथे सर्व फोटोज काढत आहे बघा. तर आपण पण काढू परी हा फॅमिली. हे बघा, हे बघा. सगळे लोक मस्त फिरत आहे, आरामशीर बसत आहे.
परिणाम छान.
तर इथे हुबेहूब पेंटिंग काढणं चाललंय. हा हा अच्छा, बेलाचा एक फोटो काढायचा आहे आम्हाला. हे बघा सगळे फोटोज काढत आहे, हुबेहूब पेंटिंग काढत आहे. हे बघा एकदम हुबेहूब पेंटिंग. परी बघते, परी दे ना बाई मला बॅग. परी बॅग दे मला. तिला इतकी आवडली बॅग, ती म्हणते नको मीच घेते. ऍक्च्युली इतकं मस्त वाटतंय ना, आणि सनसेट पण होणार आहे ना, त्यामुळे ना जास्त गर्दी झालेली आहे. तुम्हाला दाखवलं मी का येण्यासाठी तर गर्दी आहे, जाण्यासाठी सुद्धा गर्दी आहे. मला असं वाटतं एक तास तर लागेल आपल्याला परत जायला.
हो, बघूया इथून
आणि त्यानंतर आम्ही सोलमधलं सगळ्यात फेमस जे स्ट्रीट आहे तिथे जाणार आहोत इथून निघाल्यानंतर. तर ते नक्की तुम्हाला आवडणार. ॲक्च्युली ते स्ट्रीट बघण्यासाठी म्हणजे मला असं झालेलं आहे, हे सगळं बघितलं ना तर कधी जाते मी असं झालेलं आहे मला. परी कसं वाटलं तुला राणी? हा छान वाटलं. तिला एवढी बॅग आवडली ना, तिला मी म्हटली नको नको, पण वजन आहे ना आणि तिला चालता येणार नाही. आपलं कसं ठीक आहे, आपण ऍडजस्ट करतो. यामध्ये वॉटर बॉटल्स, परत थोडंसं खाण्याचं सामान वगैरे सगळं घेतलंय ना, त्यामुळे थोडीशी बॅग हेवी झालेली आहे. सगळे ना इथे सुद्धा फोटो काढत आहे, कारण की फोटो काढताना मागे पूर्ण सिटी दिसते.
हे बघा, मनोज फोटोज काढत आहे परिवेला, जितके छान पोज देत आहे त्या दोघी. अजून एक गोष्ट आहे इथे, तुम्ही जरी वरती लिफ्टने गेले ना टावरच्या आतमध्ये तरी पण वरतून तुम्हाला हाच व्ह्यू बघायला मिळणार आहे आणि इथे उभं जरी राहिले ना तरी पण तुम्हाला हाच व्ह्यू बघायला मिळणार आहे. म्हणून आम्ही विचार करतो जायचं का नाही, पण एक राऊंड मारून येऊ. आणि त्यासोबतच जेव्हा उन्हाळ्यातलं तर उन्हाळ्याचं तर माहिती नाही जून जुलैचं, पण आत्ता आम्ही स्प्रिंगमध्ये आलो आहोत ना, तर संध्याकाळच्या वेळेस थंडी वाजते, त्यामुळे आम्ही ना सर्वांनी ना जॅकेट कॅरी केलेलं आहे, कारण की रात्री पण थोडंसं फिरायचं आहे तर थंडी वाजेल. त्यामुळे स्वतःची काय काय स्वतःची काळजी घेण्यासाठी ना ती थोडीफार काळजी घ्यावी लागते. हे बघा तिकडे पण वरती आहे. चला वरती जायचं. बरी बघ ते किती छान आहे वरती. तर सर्व बघून झालं आणि हे सगळं तुम्हाला मी दाखवलेलं आहे आणि मस्त वाटलं बघून. आणि हे टॉवर तर आम्हाला कव्हर तर करायचंच होतं.
हो, पण आता मला असं वाटतं सनसेट आपल्याला हो डिफिकल्ट होईल, कारण आपल्याला बाकीच्या पण गोष्टी करायच्या आहेत.
हो ना, हो.
पण छान होतं इथे, मस्त वाटलं एक्सपिरियन्स.
हम्म.
हे मी फक्त मूवीज मध्ये बघितलेलं होतं. मला असं वाटतं इथूनच जावं लागेल आपल्या खालीकडे इकडून.
हो हा, ते बाबा इकडे परी इकडे जायचं. कोणत्या ट्रिपला? माझी कोणती ट्रिप आहे?
सनसेटला मला असं वाटतं अजून दीड तास तरी लागेल.
दीड तास आहे, तर दीड तास मुळे आपल्याला अजून दुसऱ्या गोष्टी पण बघायच्या आहेत. हो. अजून एक गोष्ट मेन्शन करावीशी वाटते का, इथे जेव्हा तुम्ही येतात ना तर गुगल मॅप्स व्यवस्थित असं काम करत नाही. कधी कधी दाखवतात डायरेक्शन, कधी कधी नाही दाखवत. पण मग तुम्ही जर इथे येत असाल तर ॲपल ॲपल मॅप आहे, तर त्यामध्ये तुम्ही ते डायरेक्शन सर्च करू शकता किंवा इथले जे लोकल आहे, लोकल ॲप्स आहे तिथून तुम्ही सर्च करू शकता. सकाळी आमचा तोच गोंधळ झाला होता, आम्हाला ते डायरेक्शनच दिसत नव्हते, म्हणून म्हटलं तुम्हाला सांगून देते मी. आम्ही आलो आहोत आता साऊथ कोरियाच्या सगळ्यात फेमस स्ट्रीटवर, त्याचं नाव आहे मँगडॉन स्ट्रीट. हे बघा इथे ना तुम्हाला स्टॉल्स, वेगवेगळे स्टॉल्स बघायला मिळणार.
हो, इथलं स्ट्रीट फूड खूप फेमस आहे यांचं, जे कोरियन स्टाईलचे जे असेल ते.
हो, आणि इथे हो आम्ही काही फूड ट्राय करू, पण जे व्हेजिटेरियन असेल ते करू शकतो.
बघू आपण काय करता येईल आपल्याला.
इथे वेगवेगळे ना फूड स्टॉल आहे, कपड्यांचे स्टॉल्स आहे, इथे बघा फ्रूट पण आहे.